नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार राजूरकर आणि खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. फ्रेममध्ये जी गाडी तुम्ही पाहताय ती आहे टाटाची Tiago. जवळपास दोन हजार सतराचं मॉडेल आहे आणि सात वर्ष या गाडीला झालेले आहेत. चाळीस हजार किलोमीटरच्या जवळपास या गाडीचं रनिंग झालेलं आहे आणि पेट्रोल इंजिनसोबत ही गाडी आहे. आजच्या तारखेमध्ये जर तुम्ही सेकंड हँड कार मार्केटमध्ये गेलात तर ही गाडी तुम्हाला खूप ठिकाणी पाहायला मिळेल. तर जी लोकं टू व्हीलरवरनं ज्यांना फोर व्हीलरवरती शिफ्ट व्हायचं आहे अशा लोकांना दोन ते तीन लाखाच्या रेंजमध्ये ही गाडी कन्सिडर करायला पाहिजे का? जर तुम्ही या गाडीला second hand as a second hand car म्हणून घेण्याचा विचार करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला कुठकुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवाव्या लागतील. या गाडीचे positives आणि negatives जे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गाडीचे जे सगळ्यात मेन यू एस पी आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉझिटिव्ह आहे ती आहे गाडीची सेफ्टी आणि गाडीची बिल्ड क्वालिटी. खरं तर सेफ्टी आणि बिल्ड क्वालिटी या दोन्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, पण दोन्हीसुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये चांगल्या मिळतात. आता मी असं काय म्हणतोय, तुम्ही कुठल्याही टाटाच्या गाडीचं डोअर ओपन करून बंद करा किंवा जे बोनट आहे त्याला उचला, त्यावेळेला तुम्हाला कळेल की जे मटेरियल यूज झालेलं आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे. असं थिन पा पातळ प्रकारचं जे असतं ना त्या टाईपचं कुठलंही स्टील यामध्ये यूज केलं गेलेलं नाही. त्यामुळं गाडीची जी बिल्ड आहे ती नेहमी तुम्हाला सॉलिड फील होईल. आणि बिल्डमुळे काय होतं, गाडीचं वजन वाढतं आणि वजन वाढल्यामुळे ज्यावेळेला तुम्ही हायवेला हाय स्पीडला गाडी चालवता त्यावेळेला तुम्हाला गाडीची जी स्टेबिलिटी आहे ती खूप चांगली मिळते. तर सेफ्टीविषयी जर का सांगायचं झालं गाडीच्या तर सेफ्टीमध्ये ग्लोबल एनकॅपमध्ये या कारने फोर स्टारचे रेटिंग जी आहे ते स्कोअर केलेली आहे, जी की खूप चांगली रेटिंग आहे. तर सेफ्टीमध्ये म्हणाल तर दोन एअरबॅग तुम्हाला मिळतात. फीचर्समध्ये तुम्हाला A B S, E B D, traction control वगैरे जे काही छोटे मोठे फीचर्स आहेत तसं स्टँडर्ड सगळ्याच गाड्यांमध्ये मिळतात, ते या गाडीमध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातात. आणि बऱ्याच वेळेला तर आपण सोशल मीडियावरती जे काही मीम्स पाहतो किंवा फोटोज व्हिडिओज आलेले पाहतो, टाटाच्या गाड्यांनी दुसऱ्या गाड्यांना ज्या वेळेला ॲक्सिडेंट होतो किंवा कुठल्याही प्रकारचे जे पोस्ट असतात त्यामध्ये तुम्हाला असं पाहायला मिळतं की या गाडीचं कमी नुकसान झालं आहे आणि समोरची जी काही मारुती हुंडाईसारख्या गाड्या असतील त्यांचं थोडंसं जास्त नुकसान होतं. तर सेफ्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की नुसतं सहा एअरबॅग वगैरे दिल्यात आणि भरपूर सारे फीचर दिले, एडास वगैरे दिले, हे सगळ्या सेकंडरी गोष्टी आहेत सेफ्टीमध्ये. प्रायमरी जी तुमची गोष्ट असते सगळ्यात महत्त्वाची ती असते तुमच्या गाडीचं जे शेल आहे, तुमच्या गाडीचं जे स्ट्रक्चर आहे ते किती मजबूत आहे. कारण समोरून ज्या वेळेला एखादा इम्पॅक्ट होतो तर त्यावेळेला त्या इम्पॅक्टला आतमध्ये न येऊ देण्याची कॅपॅसिटी तुमच्या त्या स्ट्रक्चरमध्ये पाहिजे. आणि सेम कॅपॅसिटी जी आहे ती तुम्हाला फक्त टियागोमध्येच नाही तर प्रत्येक टाटाच्या कारमध्ये पाहायला मिळेल, जी की सेफ्टीच्या दृष्टिकोनातून एक खूप चांगली गोष्ट आहे. तर बिल्ड क्वालिटी आणि सेफ्टीमध्ये सुद्धा गाडीमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज तुम्हाला जे आहे ते पाहायला नाही मिळणार.
तर दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा गाडीचा पॉझिटिव्ह आहे ते आहेत गाडीचे सस्पेन्शन्स. तर सस्पेन्शन्स मी का म्हणतोय, ज्या वेळेला मी गाडीला खराब रस्त्यांवरती चालवते तर सस्पेन्शन या प्रकारचं ट्यून केले गेले की आतमध्ये खूप चांगला कम्फर्ट जो आहे तो ही गाडी ऑफर करते आपल्याला. आणि असं नाही आहे की गाडीचे सस्पेन्शन थोडेसे स्मूदर साईडवरती ट्यून केले गेले आहे त्यामुळं हायर स्पीडला गाडी स्टेबल नाही आहे वगैरे असा कुठलाही प्रकार नाही आहे. तुम्ही हायर स्पीडला गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी स्टॅबिलिटीसुद्धा मिळेल. आणि जर तुम्ही आता या प्रकारचा थोडासा खराब पॅच आला आहे आणि या खराब पॅचवरनं ज्या वेळेला मी जातोय तर गाडीमध्ये अशी अननेसेसरी मुवमेंट नाही आहे. आणि ज्या वेळेला खड्ड्यांमध्ये गाडी चालली ना, गाडीचा टायर पॉथहोलमध्ये पडतो एखाद्या, तर हे बघा त्यावेळेला काय होतं की जे सस्पेन्शन्स आहेत ते व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतात त्या खराब रस्त्यांना. तर कम्फर्ट वाईज गाडी ठीक आहे, चांगली आहे मी म्हणेल ॲक्च्युली. कारण याच सेगमेंटची जर का तुम्ही वॅगनार वगैरे घेतली त्या गाडीमध्ये तुम्हाला गरजेपेक्षा जास्त स्मूथ सस्पेन्शन दिले, त्यामुळं गाडीमध्ये बॉडी रोल फील होतो. पण या गाडीचं तसं नाही आहे. सस्पेन्शनचं जे ट्यूनअप आहे ना ते व्यवस्थित केल्यामुळं ना तुम्हाला बॉडी रोल मिळतो ना तुम्हाला कुठलीही अननेसेसरी मुवमेंट मिळते. तर सस्पेन्शन आणि राईड कम्फर्टच्या बाबतीमध्ये ही गाडी खूप चांगली आहे त्या ठिकाणी. या गाडीचा जो सिटिंग कम्फर्ट आहे मित्रांनो तो सुद्धा चांगला तुम्हाला वाटेल. म्हणजे या या सेगमेंटच्या जेवढ्या गाड्या आहेत, वॅगनार असेल, सेलेरिओ असेल, त्यानंतर इग्निस वगैरे असेल किंवा थोड्याशा मोठ्या गाडीसोबत जरी आपण कम्पेअर केलं स्विफ्ट टाईपचा तर त्या लेवलचा किंवा त्यापेक्षाही थोडासा चांगला म्हणू शकता. कारण एकतर सस्पेन्शनचं कंट्रीब्युशन तुम्हाला त्यामध्ये मिळतं, त्याचसोबत जे सिटिंग कम्फर्ट आहे गाडीचा तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगला मिळून जातो. फॅब्रिक सीट्स तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात. आता जी नवीन Tiago आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फॅब्रिक सीट्स मिळतात, ज्या की अशा खूप जास्त हार्ड नाही आहेत ना जास्त सॉफ्ट आहेत. त्यामुळं लॉंग जर्नी ला लॉंग जर्नीला ज्या वेळेला तुम्ही जायची गरज पडली तर त्यावेळेला या सीट्स तुम्हाला चांगल्या प्रकारचा जो कम्फर्ट आहे तो सुद्धा देतील. आणि स्पेशली ज्या फ्रंट सीट्स आहेत दोन, त्या सीट्समध्ये तुम्हाला लंबर सपोर्ट सुद्धा चांगला जो आहे तो मिळून जातो. त्यामुळं आतमधला जो कॅबिनवाला कम्फर्ट आहे, सिटिंग कम्फर्ट आहे तो सुद्धा एक गाडीचा चांगला पॉईंट किंवा पॉझिटिव्ह पॉईंट आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर या गाड्यांमध्ये जे हर्मन कार्डनचं म्युझिक सिस्टीम आहे तर ते सुद्धा ए वन क्वालिटीचं मी म्हणेल. कारण ही जे हे जे मॉडेल आहे मी चालवतोय दोन हजार सतरापासून जवळपास सात वर्ष गाडीला पूर्ण झालेली आहेत आणि तरीसुद्धा आज ज्या वेळेला मी हे म्युझिक सिस्टीम चालवते तेव्हासुद्धा मला खूप चांगल्या क्वालिटीचा जो आवाज आहे, क्रिस्टल क्लिअर साऊंड ज्याला आपण म्हणतो, त्याचसोबत जो बेस आहे गाडीमध्ये तो सुद्धा चांगला जो आहे तुम्हाला मिळतोय. गाडीचा अजून जो एक चांगला पॉझिटिव्ह पॉईंट आहे ते आहे गाडीचं मायलेज. तसं मारुती सुझुकीच्या गाड्या मायलेजसाठी फेमस असतात, पण ही जी गाडी आहे सिटीमध्ये तुम्हाला जवळपास चौदा पंधराच्या जवळपास मायलेज देते. टँक टू टँक मायलेजची मी गोष्ट करतोय, एम आय डीवरती तसं जास्तच दाखवतो थोडंसं. आणि ज्यावेळेला तुम्ही हायवेला जाता नॉर्मल कंडिशन्समध्ये तुम्हाला ही गाडी अठरा एकोणीसच्या जवळपास मायलेज देते. आणि जर का तुम्ही लाईट फूट चालवताय ऐंशी नव्वद शंभरच्या रेंजमध्ये, त्यावेळेला तुम्हाला ही गाडी खूप आरामात वीसच्या जवळपासचं मायलेज आहे ते सुद्धा काढून देईल. पण त्या प्रकारचं तुम्हाला गाडीला मेंटेनसुद्धा ठेवावं लागणार आहे आणि प्रत्येकाच्या हॅबिटवरती, ड्रायव्हिंग हॅबिट्सवरती डिपेंड करतं गाडी मायलेज कसं देईल. गाडीची जी साईज आहे ना, गाडीची साईज छोटी असल्यामुळं काय होतं, असं ज्या प्रकारचे छोट्या गल्ल्याबोळ्या जिकडे असतात ना, गल्ल्याबोळ्या म्हणण्यापेक्षा ज्या रस्त्यावरती कमी जागा असते, जसं की काही वाहनं अर्ध्या रस्त्यावरती पार्क वगैरे केलेले असतात, त्या सगळ्या एरियामध्ये तुम्हाला गाडीच्या छोट्या साईजमुळं गाडी त्या भागातनं काढणं खूप सोपं जातं. आणि गाडीची जी व्हिजिबिलिटी आहे त्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळं काय होतं की जे नवीन ड्रायव्हर्स आहेत, जे नुकतेच गाडी चालवायला वगैरे शिकलेले आहेत, तर ती सुद्धा लोकं या गाडीला व्यवस्थित गर्दीच्या ठिकाणी, ट्रॅफिकच्या ठिकाणी चालवू शकतात. हे तर झाले मित्रांनो गाडीचे सगळे पॉझिटिव्ह पॉईंट्स. आता येऊयात गाडीच्या निगेटिव्हवरती. गाडीचा जो सगळ्यात पहिला आणि जो सगळ्यात स्ट्रॉंग निगेटिव्ह आहे ते आहेत गाडीचे N V H. N V एचमध्ये जो इंजिन नॉईज आहे तो गाडीच्या कॅबिनमध्ये खूप चांगला येतो. या प्रकारचा जो इंजिन नॉईज आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि हायर स्पीडवरती जाल तर स्टेअरिंगवरती किंवा गिअर लिव्हरवरती जे आहे ते थोडंफार व्हायब्रेशन आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं ज्या लोकांना थोडासा स्मूथ ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स एक्सपेक्टेड असतो तर त्यांना थोडंसं या ठिकाणी म्हणजे या बाबतीमध्ये जे आहे ते ॲडजस्ट करावं लागू शकतं. त्यानंतर दुसरा जो स्ट्रॉंग निगेटिव्ह आहे गाडीचा ते आहेत गाडीचे इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये येणारे फेल्युअर. मी असं नाही म्हणत की टाटाच्या जेवढ्या गाड्या आहेत सगळ्या सगळ्या गाड्यांमध्ये हे फेल्युअर्स येतात, पण छोटे मोठे जे ग्लिचेस आहेत ते या गाड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आता ही जी मी गाडी चालवतोय त्या गाडीमध्ये सुद्धा इलेक्ट्रिकल फेल्युअर्स बऱ्याच वेळेला आलेले आहेत. गाडीचे हेडलाईट चालू व्हायचे पण ते बंद नाही व्हायचे आणि बऱ्याच वेळेला ते मेकॅनिकला दाखवून सुद्धा जो आहे तो इश्यू लवकर सॉल्व्ह नाही व्हायचा. तर हे आहे. त्यानंतर अजून काहीतरी इकडे फ्यूज बॉक्समधनं फ्यूज काढून परत लावायचा, त्यानंतर गाडी चालू करायची, या प्रकारचे असे छोटे मोठे जे प्रॉब्लेम्स आहेत इलेक्ट्रिकल सिस्टीमशी रिलेटेड तर ते गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काय होतं माहिती आहे का की गाडी आपण घेतो आणि त्यानंतर जे नोकरीवाले लोक आहेत, नाईन टू फाईव्ह ज्यांचा जॉब आहे, त्यांच्या गाडीमध्ये जर असे काही प्रॉब्लेम्स येत असतील तर त्यांना रोज रोज सुट्ट्या घेणं म्हणा किंवा ऑफिसच्या टाईममधनं जाणं, गाडी दाखवणं, तर हे थोडंसं जे आहे डोकेदुखीचं काम होऊ शकतं. पण असं नाही की सगळ्याच गाड्यांमध्ये वगैरे येईल, पण ज्या मॅक्झिमम गाड्या मी पाहिलेल्या आहेत या टाटाच्या, तर थो छोटे मोठे जे इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड इश्यूज आहेत ते या कारमध्ये येतात. त्यानंतरचा जो निगेटिव्ह आहे मित्रांनो तो आहे गाडीची रिसेल. काय होतं, ज्या गाड्या रस्त्यावरती जास्त दिसतात कम्पॅरेटिव्हली त्यांचा रिसेलसुद्धा जास्त असतो आणि ज्या गाड्या लो मेंटेनन्स असतात त्यांचासुद्धा रिसेल चांगला असतो आणि अशा बऱ्याचशा फॅक्टरवरती गाडीचा जो रिसेल आहे तो टिकून असतो. जर तुम्ही स्पेशली टाटा मोटर्सच्या गाड्यांकडे पाहिलं तर टाटाचा इतका जास्त असा रिसेल तुम्हाला पाहायला नाही मिळणार. असं नाही की खूप कमी आहे, पण कम्पॅरेटिव्हली जर का पाहिलं तर तुम्हाला गाडी विकताना जो आहे तो कमी कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी विकावं लागू शकते. पण ज्या लोकांना घ्यायची त्यांच्यासाठी हा पॉझिटिव्ह आहे, कारण तुम्हाला जी चांगली गाडी कमी किमतीमध्ये पण मिळून जाते. बाकी कॉम्पिटिशनमध्ये गाड्या जर तुम्ही घ्यायला गेलात तर तुम्हाला मायलेज मिळेल, तुम्हाला कम्फर्ट पण मिळेल एक वेळेला, पण जी सेफ्टी आहे या सेगमेंटमधली ती मला वाटतं या गाडीमध्ये सगळ्यात जास्त आहे. गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला थोडीशी फिट अँड फिनिशच्या बाबतीमध्ये एक कॉम्प्रोमाइज थोडंसं करावं लागू शकतं. आता इकडे जर का पाहाल तर ह्याचा जो नॉब आहे तो थोडासा तुटलेला आहे. बाकी इकडे पाहिलं तर इकडे यांचे जे आहेत ते बरोबर आहेत. काही काही ठिकाणी प्लास्टिक क्वालिटी जी आहे ना ती थोडीशी मला कॉम्प्रोमाइज वाटली. बाकी याचा जास्त काही इश्यू इंटेरियर प्लास्टिक विषयी वगैरे काही नाही आहे. कन्क्लुजनमध्ये मित्रांनो मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की जर तुमची प्रायोरिटी ही सेफ्टी असेल, तुम्हाला गाडीमध्ये राईड कम्फर्ट चांगला पाहिजे असेल, तुम्हाला गाडीमध्ये जे सस्पेन्शन आहे ते चांगले पाहिजे असेल, सिटिंग कम्फर्ट तुम्हाला थोडंफार व्यवस्थित पाहिजे असेल तर तुम्ही या गाडीवरती जे आहे ते जाऊ शकता. अदरवाईज तुम्हाला जर एक स्मूथ ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स पाहिजे असेल, एन व्ही एच गाडीचे कंट्रोल पाहिजे असतील, त्याचसोबत गाडीचं जे कॅबिन आहे ते सायलेंट पाहिजे असेल आणि रिसेल जर तुम्हाला चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही या गाडीऐवजी दुसऱ्या गाड्यांवरती सुद्धा जे आहे ते शिफ्ट करू शकता. तर हेच सगळं होतं मित्रांनो tata Tiago पेट्रोल बद्दल. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी खूप खूप धन्यवाद.